नमस्कार, सर्व महिलांसाठी महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर येते आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा हप्ता कधी येणार असा प्रश्न सातत्याने विचारला जात होता. अतिशय महत्त्वाची बातमी आपण पाहत आहात आणि या प्रश्नाचं उत्तर आता मिळालं असून या योजनेतील सन्मान निधीच्या वितरणाला आजपासून सुरुवात झाली आहे. अनेकांच्या खात्यात पैसे जमा झाले आहे, तर आधार कार्ड लिंक असलेल्या बँक खात्यात हे पैसे जमा झालेत की नाही हे तपासण्याचं आवाहन आता केलं जाते आहे. महिला आणि बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी या संदर्भातील एक्सवर माहिती सुद्धा दिलेली आहे. गेल्या वर्षी जुलै दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्र सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आणि या योजनेअंतर्गत आर्थिक दुर्बल घटकातील महिलांना दरमहा दीड हजार रुपये देण्याचे आश्वासित करण्यात आले. त्यानुसार ऑगस्ट महिन्यापासून हा लाभ पात्र महिलांच्या खात्यात जमा करण्यात आलाय. तर ऑक्टोबर महिन्यापर्यंत सरकारने या योजनेसाठी महिलांना अर्ज करण्याचे आवाहन केले होते. त्यानुसार आतापर्यंत कोट्यवधी महिलांनी या योजनेसाठी अर्ज भरले आहे आणि त्या पात्रही झाल्यात. एप्रिल महिन्यापर्यंत महिलांना दहा हप्त्यांचे पैसे मिळाले आहेत, तर मे महिन्याचा अकरावा हप्ताही महिलांच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे.